नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पहलगाम अतिरेकी हल्ला, शिवसेना उबाठाने पाकिस्तानी ध्वज जाळून केला तीव्र निषेध. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम मधील छोटे स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैसरण भागात मंगळवारी बावीस एप्रिल रोजी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. तसेच दहशतवाद्यांनी पर्यटकांवर बेछूट अंधाधुंद गोळीबार केला, ज्यामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. याच्या निषेधार्थ आज धुळे जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने शिवतीर्थ शहीद अब्दुल हमीद स्मारक येथे कॅन्डल पेटवून शहीद झालेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पाकिस्तान विरोधात प्रचंड संताप व घोषणाबाजी करत जागतिक दहशतवादाचे मुख्य केंद्र असलेल्या पाकिस्तान देशाचा ध्वज जाळण्यात आला, तीव्र निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीरच्या पहलगाम मधील मार्गाने अमरनाथ बाबा बर्फानी यांच्या यात्रेला लाखो भारतीय दरवर्षी जातात. या यात्रेचे भारतीय संस्कृतीत अनन्यसाधारण महत्त्व आहे. यंदा सुमारे बासष्ट दिवस चालणाऱ्या अमरनाथ यात्रेसाठी चौदा एप्रिल पासून ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरू झाली आहे. यावर्षी अमरनाथ यात्रा तीन जुलै दोन हजार पंचवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत चालणार आहे. अमरनाथ यात्रा नियोजन डोळ्यासमोर ठेवून व जम्मू काश्मीर पर्यटकांना टार्गेट करण्यासाठी पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला आहे. माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखी कठोर भूमिका घेण्याची वेळ आली आहे. सन एकोणावीसशे शहाण्णव साली अमरनाथ यात्रेवर संकट आले होते. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी अमरनाथ यात्रेकरूंच्या केसालाही धक्का लागला तर मुंबईच नव्हे तर देशातून हज यात्रेसाठी एकही विमान जाऊ देणार नाही असे ठणकावले होते. त्यानंतर अमरनाथ यात्रा सुरळीत झाली होती. तशीच कडक भूमिका घेण्याची वेळ आता आली आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त करत शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने हा निषेध करण्यात आला. मालेगावात कडकडीत बंद पाळत जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्याचा व पश्चिम बंगालमधील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध नोंदवला. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. हिंदुस्थानचा मुकुटमणी व कश्यप ऋषींचा भूमी ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे जिहादी प्रवृत्तीच्या लोकांमार्फत भ्याड हल्ला करून त्या व्यक्तीला हिंदू म्हणून मारण्यात आले, त्याचा आम्ही सर्व निषेध करतो. सोबतच देशाच्या लोकसभेने वक्फ बोर्ड सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस बहुमताने संमत केला व त्याचे कायद्यात रूपांतर झाले. सदर कायद्याला विरोध म्हणून मागील काही दिवसापासून पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद या गावी कुठल्याही सनदशीर मार्गाचा अवलंब न करता तेथील घुसखोर व दंगेखोरांनी दंगे भडकवले आहेत. या निमित्ताने तेथे अल्पसंख्याक असलेल्या हिंदूंवर अत्याचार केल्याच्या अनेक घटना घडल्या आहेत.
लुटालूट, जाळपोळ, दगडफेक, सैन्य दलावर हल्ले असे प्रकार तेथे राजरोसपणे सुरू आहेत. हिंदूंच्या मालमत्तेची हानी व हिंदू प्रार्थना स्थळांची, हिंदू महिलांची विटंबना तसेच निवडून केवळ हिंदूंची घरे, दुकाने व वाहने जाळण्याच्या भयंकर प्रकरणांची एखाद्याची चित्त विचलित करणारी दृश्य समाज माध्यमांवर सर्व देशभराने पाहिले आहेत. तेथील हिंदूंवर, त्यांच्या मंदिरांवर, त्यांच्या बालकांवर, त्यांच्या स्त्रियांवर हल्ले करून त्यांना आपले घरदार सोडून तेथून पलायन करण्यास भाग पाडले जात आहे. हे सर्व खूप भयंकर आहे. खरे तर हा हिंदुस्थानच्या सार्वभौमत्वावर घातलेला घाला आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर तेथील राज्य सरकार दंगलखोरांना नियंत्रित करण्याबाबत पूर्णपणे अपयशी ठरल्याचे दिसून येत आहे.
भारत माता की जय। देश के गद्दारों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को, देश के गद्दारों को गोली मारो सालों को। ममता बनोचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय। ममता बनोचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय। मोदीजी आदेश की, हिंदू धर्म की।
जागतिक पुस्तक दिनाचे औचित्य साधून जादूटोणा विरोधी कायदा, सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा, चित्रमय पुस्तिका महिला व पुरुषांना माहिती देऊन वाटप. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. तालुक्यातील निमगुळ व वेल्हाणे या गावात दिनांक तेवीस एप्रिल रोजी जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने यावेळी अनिसचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा यांनी सांगितले की पुस्तकांनी मस्तक सुधारते आणि सुधारलेले मस्तक कधीही चुकीच्या ठिकाणी नतमस्तक होत नाही. पुस्तकाच्या वाचनामुळे व्यक्तीची विचार क्षमता आणि चिकित्सा वृत्ती वाढते. समाजातील भयानक रीतिरिवाज, अंधश्रद्धा, रूढी परंपरा यातील ढोंग समजू लागतात. दिलीप खिवसरा यांनी जादूटोणा विरोधी कायद्याची बारा कलमांची सविस्तर माहिती दिली. भूत भानामती करणे, अति इंद्रिय शक्ती, अलौकिक शक्तीच्या आभासातून पुत्र प्राप्तीचे आमिष, अवतारी व्यक्ती, पवित्र आत्मा, पुनर्जन्म याबद्दल मनातील भीती दूर करून जनजागृती केली. तसेच त्यांनी सामाजिक बहिष्कार विरोधी कायद्याबद्दल माहिती दिली. यावेळी गावातील ग्रामस्थ व महिला पुरुष लक्ष्मीबाई ठाकरे, मीराबाई ठाकरे, सरुबाई कुंभार, सविताबाई राजपूत, सुमनबाई ठाकरे, निर्मलाबाई पगारे, दीपालीबाई पाटील, लीलाबाई पाटील, सुंदराबाई मराठे, पंडित कुंभार, शांताबाई ठाकरे आदी उपस्थित होते. तसेच वेल्हाणे येथील जागतिक पुस्तक दिनाचे औचित्य साधून माननीय दिलीप भाऊ खिवसारा निमगुळ यांनी श्रमसाफल्य अभ्यासिका वेल्हाळे खुर्दला पुस्तक भेट दिले आणि खास म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती या विषयांवर मार्गदर्शन केले. श्रमसाफल्य अभ्यासिका आणि आणि ग्रामस्थ वेल्हाणे खुर्दतर्फे पुनश्च माननीय दिलीप भाऊ यांचे जाहीर आभार मानले.
नमस्कार. आज तेवीस एप्रिल जागतिक पुस्तक दिवस आणि त्या दिवसानिमित्त मी प्रथम आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. पुस्तक दिवस साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की आपण पुस्तकं वाचून आपल्या ज्ञानात भर घालणे किंवा आपण विचार करणं. तर आज त्या हिशोबाने मी निमगुळ येथील महिला आणि गावातील ग्रामस्थ यांना जादूटोणा विरोधी कायदा आणि सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा या चित्रमय ज्या पुस्तिका आहेत त्याबद्दल जनजागृती करत आहोत. बऱ्याच वेळेला आपण एक मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा किंवा अघोरी प्रथा किंवा अनिष्ट प्रथा यावर विश्वास ठेवत असतो आणि आपण बरेच पैसे आपले कष्टाचे पैसे खर्च करत असतो किंवा बऱ्याच वेळेला आपण ताणतणावामध्ये असतो. जर आपण या पुस्तिका वाचन करणं हे फार महत्त्वाचं आहे. या पुस्तिकासाठी नरेंद्र दाभोळकर यांनी अठरा वर्ष लढा दिला आणि त्यांनी बऱ्याच वेळेला सत्याग्रह केले, आंदोलन केले, रक्ताच्या सह्या दिल्या किंवा बऱ्याच परिषदा घेतल्या, परंतु त्यांचा पुण्याला दोन हजार तेरामध्ये हत्या झाली आणि त्यानंतर हा कायदा पास झाला. हा कायदा खूप महत्त्वाचा कायदा आहे. या कायद्यामध्ये बारा कलम आहेत आणि हे बारा कलम सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. याच्यामध्ये पहिला कलम भूत भानामती विश्वासातून बळजबरीने अघोरी उपाय योजने. बऱ्याच वेळेला भूत भानामती सांगत असतात आणि अघोरी उपाय करत असतात. दुसरी कलम तथाकथित चमत्कारातून आर्थिक प्राप्ती, मी चमत्कार करतो आर्थिक प्राप्ती होईल, फसवणूक करत असतात, ते सुद्धा आपण करू नये. त्यानंतर तिसरे कलम अलौकिक शक्ती, माझ्यामध्ये अलौकिक शक्ती आहे आणि त्यामुळे तुमचा एक हे होईल, तुम्हाला फायदा होईल असं सांगत असतात. त्यानंतर करणी भानामती जादूटोणाची भीती दाखवून चौथा कलम आहे आणि नरबळी सारखे प्रकार होतात. काय बऱ्याच वेळा असे प्रकार एक आदिवासी भागामध्ये होतात. अतिंद्रिय शक्तीचा हे पाचवं कलम. अशा रीतीने हे बारा कलम हे सुद्धा खूप महत्वाचे आहेत. तर ताई बरोबर पुस्तक पकडा, फार महत्वाचे आहेत. त्यानंतर सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा. बऱ्याच वेळेला समाजमध्ये किंवा एक महिलांना किंवा व्यक्तींना बहिष्कार करत असतं किंवा तू आमच्या समाजाप्रमाणे वागला नाही, एक ड्रेस घातला नाही किंवा दुसऱ्या मुलीशी लग्न केलं, बऱ्याच वेळेला त्याला लग्नामध्ये येऊ देत नाहीत, मरणधरणमध्ये येत नाहीत, असे प्रकार होतात. सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा हा सुद्धा पास केलेला आहे. या कायद्याबद्दल मी आज निमगुळ गावातील महिलांना जनजागृती केले. आपण या पुस्तकाचं वाचन करा आणि आपण त्यामुळे आपल्यामध्ये विश्वास निर्माण होईल, एक विवेकी सन्मान निर्माण होईल. या हिशोबाने मी या महिलांना किंवा पुरुषांना जनजागृती केले, त्यांनी मला अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो आणि जागतिक पुस्तक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.